विनायक जी कस्तुरे, आपका माइक म्यूट है सर, अनम्यूट करिए अपने आप को.
जय श्रीराम सर.
जय श्री राम, जय श्री राम विनायक जी. कुठनं बोलता साहेब?
नाशिकवरून बोलतोय, नाशिक.
विनायक साहेब कस्तुरे साहेब, एक सेकंड हा. विनायक कस्तुरे साहेब, नाशिक, प्रॉपर नाशिक का?
हो, हा, प्रॉपर नाशिक.
अरे वा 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 वा. आदेश करा साहेब, आदेश करा.
म्हटलं काही नाही, आपली जी गाडी आहे ना फोर व्हीलर घेऊन 5-6 वर्ष झालेले आहे आणि ती मॉडीफाय पण केलेली आहे, पण तिचं ते रजिस्ट्रेशन करतोय मी, पण ते काही होतच नाही सर. मग ते काही वेळेला टोलवर अडचण देत आहे.
मला पर्सेंटेज सांगा दिव्यांगांचे. तुमचे पर्सेंट तुमच्या स्वतःचे आहे का?
माझं स्वतःच 59% आहे ना, माझ्याच नावावर गाडी आहे, मॉडीफाय पण केलेली आहे.
हो, कोणती गाडी आहे साहेब?
सेलेरो गाडी, ऑटो.
सेलोरो.
हो.
प्रॉपर नाशिकलाच राहणार आहे ना? आता मध्यंतरी आलो होतो नाशिकला मी, भेट नाही झाली.
हो. मग फोन करायचा ना सर.
<laughs> माझ्या राहून गेलं.
फोन करायचा ना.
तेवढा नंबरही मला करून घ्यावा लागेल सेवा. बरं, करून घेतो सर.
ते करून घ्या ना. हो, नाशिकला कुठं जवळपास आले ना, या ना, फोन करा ना.
येईल येईल, नाशिकला आले की नक्कीच भेटो तुम्हाला विनायकजी. तुमच्या विषय आहे की तुमच्याकडे सेलोरो गाडी आहे, जी ऑटो आहे आणि तुम्ही 5-6 वर्ष अगोदर तिला घेतलेली आहे, तर तुम्हाला तिच्यामध्ये जे टॅक्सेस आहे गाडीचे रजिस्ट्रेशन दिव्यांग नावाने ते होत नाही आहे आणि त्यामुळे जे टोल नाकाचे वगैरे जे नाके लागतात टॅक्स, ते माफ होत नाही, असं काहीतरी प्रश्न दिसत आहे.
हो. हो. बरोबर. हो. हो. नाही होत. नाही. हो हो.
असाच प्रश्न आहे का?
हो, बरोबर आहे.
अच्छा, तर मी तुम्हाला माझे मित्र आहे जे हे काम, तर माझे परिचित आहे तुमच्याच भागामधले, पुण्याला ते आमचे साहेब राहतात, माझे मित्र आहेत ते आपले पुण्याचे भारतीय जनता पार्टी दिव्यांग विकास आघाडीचे अध्यक्ष आहे पोरगे म्हणून.
बर. पोरगे, बर.
त्यांच्या थ्रू माझी त्यांच्याशी माझं बोलणं झालेलं होतं. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर मी तुम्हाला शेअर करतो, नक्कीच ते तुम्हाला मदत करतील, मला याची अपेक्षा आहे.
चालेल चालेल सर, काय अडचण नाही.
तुम्ही त्यांना बोला की तुमच्या गाडीच्या तुम्हाला नावाने नोंदी रजिस्ट्रेशन करायचे आहे, ते कदाचित तुम्हाला मदत करतील.
हम्म. चालेल ना सर.
ठीक आहे,
आणि एक विषय असा होता सर आपला,
बोला बोला.
म्हटलं आता जे समजा जिल्हा परिषद आपली महानगरपालिका जे मतदान होणार आहे, बरोबर?
हम्म.
त्या संदर्भात मुख्यमंत्री साहेबांना एक निवेदन आपण सर्वांनी मिळून दिलं पाहिजे बुवा, दिव्यांगांना पण काही जागा राखीव द्या, नाही तर मग प्रत्येक महानगरपालिकेत आपला एक दिव्यांग स्वीकृत घेण्यात यावा बुवा असं.
बरोबर आहे.
कारण कसं मग आपल्याला पण माहिती होईल ना.
त्या विषयावरती साहेबांच्या कानावर ही गोष्ट आलेली आहे.
बरं.
तरी पण मला फोन करा व्यक्तिगत, या विषयावर बोलतो तुमच्यासोबत मी.
चालेल सर, करतो 100%.
ठीक आहे.
Okay okay.
Thank you Vinayakji, तुम्ही नाशिकवरून जॉईन झाले, आनंद झाला तुमच्याशी बोलून. एनर्जेटिक आहात बिलकुल, पॉवरफुल.
नाही आता नाही, मला पण आनंद झाला. आता प्रत्येक मिटिंगला मी जॉईन होत जाईल सर, बरं वाटलं.
वा वा, जॉईन करा. नाशिकमधले जेवढे दिव्यांग आहेत त्यांना मार्गदर्शन करू आपण मिळून, काही हरकत नाहीये.
नाही नाही, आता तुमची लिंक आली का ती नाशिकचा जो ग्रुप आहे ना त्याच्यावर शेअर करत जाईल, त्याच्यामुळे काय अडचणी असल्या तर करून घ्यायचं.
तुमच्या अध्यक्षतेखाली नाशिकमधले लोकांना आपण तुम्हीच मार्गदर्शन करा, मिळून मार्गदर्शन करू. जेवढेही दिव्यांगांपर्यंत आपल्याला त्यांना समाधानी करता येते करूया मिळून.
हो sir. Okay sir, okay.
Okay, चला, धन्यवाद तुमचा.
Okay okay.
मी नंबर तुम्हाला शेअर करतो, ठीक आहे?
चालेल सर, धन्यवाद हा सर.
ओके. हो, धन्यवाद धन्यवाद. तुम्हा सर्वांची इथे भरपूर मित्रमंडळी, माझे दिव्यांग मित्रमंडळी जुळलेले आहेत. मी सर्वांचे आज तुमचे सर्वांचे अभिनंदन आणि.